काय ग?
काय माल घेतलास?
मी घेते ताक, माझं मन आहे पाक, आणि तू यांच्या खाली जाऊन वाक.
टाक पाक. तुम्हाला लय बरं वाटलं असून. आता अडीच वर्षाचा गॅप येतो, ढिले पडते ना का? माल घ्यायला माल घ्यायला नेसती काय?
माल घ्यायला. पत्रात धिंगाणा, पत्रात धिंगाणा.
तुझ्या साडीचं नाव काय? माझ्या साडीचं नाव सपरात गोंधळ.
काय? बापरे,
हा नेसती काय? हा पत्र्यात निघाला दागिना.
हार घातला निघाल बघ.
चला नंबर दोन. या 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 या. काय माल घेतलास? अहो दोन माठ.
मावशे, मी माठावर माठ दोन माठ घेते. हा सांगू नको बाई, मला लाज वाटते.
एक नंबर माठात सांग ना, सांग ना. आता नको लाजू, नंतर लय अवघड होत. काय माल घेतला एक नंबर वाटात?
सांगू?
सांग ना.
हलवा.
तू घे हलवा, हा एवढी लाईट घालवा, चांगले चांगले दहा बारा जण आतमध्ये बोलून होणार भर का हलवा. तसं नाही तसं नाही. आ माल घेण्या देण्याचा हो. बरं दोन नंबर वाटत सांग ना.
सांगू? शिर्रा.
दम कोंडून मारा तुझ्या शिऱ्यात.
ए अगं माझ्या नाव मालाचं नाव आहे.
दा नेसती काय?
मी का मी का बनारसी शालू, खड्यांचा हार.
हा दागिना झाली तयारी? चला ना. यो यो हळूची बाई स्टेज पडन खाली.
काय ग,
तो भरोसा नाही ग. काय माल घेतलास?
मला कशाला विचारते आता?
हा नाही नाही, तू का भोळी बाई ना, सगळ्यात मोठी जाणकार बाई आहे तू, घेतलाच पाहिजे.
एवढ्या पोरीला विचारलंच ना, म्हणजे मी माल घेतला पाहिजे.
आओ तुझं दूध.
मावशी मी घेते आज माझं दूध. हम्म.
आणि तू गेल्या वर्षी आटली होती ना?
तुम्ही बी खुशाल हॅ करताय. हा अगं माझं दूध म्हणजे माझ्या घरच्या गाय म्हशीचं दूध.
असं आहे.
हा
मला वाटलं बाई गेल्या वर्षी आटली, यंदा कस काय फुटली? बर नेसती काय?
नेसले ना, मला घेऊन चला.
काय ग पुढं उसात खुरपायला खुरपायला आमच्याकडे ऊस लावलेत ना लोकांनी.
माझ्या साडीचं नाव आहे दागिना.
आज बाई दागिना. हा झाली तयारी?
मोहनमाळ घातली झाली. इकडे ए, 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 थेरडे इकडे. सगळ्या पुरींना विचारलं तू घेती काय नेसती काय, तुझं सांगते का नाही?
हा आता माझं कशाला काढीत बसत तुम्ही?
तुला हात नाही काहीतरी माल घे.
मालाचं नाव मी माल घेते आज रताळ.
रतळ.
माझा माल तसं आहे.
अगं मावशी आज मला उपवास होता म्हणून बाजारात गेले होते, पण मला रताळच काय, रताळाची मुळी सुद्धा कुठं दिसली नाही.
काय ग? होय बर हा बर,
आणि तुला काय कुठं मिळाली रताळ?
तू रताळाच्या गलीला गेलीच नाही तर तुला रताळू सापडत तरी कुठून?
म्हणजे ह्या गावात रताळाचा बाजार वेगळा भरतो का?
अग आपुढं बसलेला सगळा रताळाचाच बाजार आहे ना.
अगं आंधळे, ही सोन्यासारखी माणसं बसलेत ग.
काय माणसं तुपाला पाचोळा बाजूला सार मग बघ रसळ.
मग नेसलीस काय?
तुमच्यासारखी साडी नेसून मला जमणार आहे का?
मग बरोबर आहे तुझं.
फक्त परकर जम्पर घातलाय. मग हा ना ग, मोडून जाईल.
आपल्याला जायचं पाण्यात का? साडी नेसली म्हणजे पाय घसरून पडशील, कंबळ्यात मोडशील, म्हणून साडी नेसणार नाही.
नाही नाही.
परकर झंपर घालणार.
हा काय ग, जरासं परकर वर घ्यायचा,
पण मावशी घोटे एवढं पाणी लागल्यावर, गुडघ्या एवढं लागल्यावर,
अजून जरासं वर घ्यायचा,
मांड्या एवढं लागल्यावर,
अजून जरासं वर घ्यायचा.
असं किती वेळा वर घेणार?
जोपर्यंत चिमणी पाणी पित नाही मी वर येत नाही.
हे रे हे पोरींना आवाज.
झाली तयारी? चला एक एक जण निघा.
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 ए थांबा थांबा.
बर, उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
काय ग?
मला गिराईक चिटकलं.
आय
आम्ही आला मुर्दा आंबा मागवतोय बघ मला आता.
अरे बाबा, का तू येडा बिडा झालास का काय? हा, अरे तुला दिवसमान कोणते काय कोणते हे तरी कळतंय का? अरे तुला जर आंबा खायचाच होता.
अरे तू एक चार पाच महिने माझ्याकडे यायचं होतं ना, मग मी तुला आंबे दिले असते ना, तरी तुझ्या जीवा करता मी पोरीकडे चौकशी करते.
काय केलं?
पुरे आंबे आहेत का आंबे तुझ्याकडे?
पोरींकडे नाही म्हणल्यावर माझ्याकडे असतील का?
बघ ना एखादा बारीक. नाही नाही. हे बघ, पोरींकडे चौकशी केली, पोरींकडे काय आंबे नाही.
काय? हा मग
माझ्याकडे दोन आंबे होते, तुला दिला असतं पण घोटाळा झालाय.
हा नेमकं काय झाले?
दाबून दाबून कोया गेल्या सटकून, आणि त्याचे सालपटे पण काही कामाचे राहिले नाही.
मग काय?
तू एक काम करतो का, माझी पपई खातो का?
तुझी पपई तिकडे खात्यात नेऊन टाक.
काय म्हणला तू मग?
अगं तुमच्याकडे कुणी आंबा मागितला?
मग तू काय म्हणला?
अगं तुम्हाला थांबा म्हटलं.
अरे बाबा, त्या म्हातारीला मारतो, आम्हाला थांबा म्हणतो.
हा
तू कुणाचा या रस्त्यात?
कोण का आला?
तुला अगं आयो, तुला आमची काय ग?
कोणी काढला? इकडं कोणी धाडला? दाखवली कोणी? येण्या जाण्याची पाऊलवाट.
अजिबात तोंडातून शब्द का गप म्हणला ग माझ्या नादी लागत मी लय बेकार बाई. तुला ऐकायला तुम्ही काय समजतो तू स्वतःला?
ए ए थांब ए,
तुला कळत?
त्याच्या तोंडातला शब्द तरी निघलाय का?
मला लय राग आला ग
अरे त्या पोरीच्या तू नादी लागू नको, ती पोरगी रोगिष्ट आहे.
का बरं?
हा नाही, हा तब्येतीवर बघ, नाही रागिष्ट आहे, रागिष्ट आहे.
तब्येतीवरून तरी.
असं?
एक तर तिला राग येत नाही आणि आला तर ती कुत्र्याला गु खाऊन देत नाही.
हा
मग काय करते?
हा कुत्रा सुद्धा तिच्याजवळ राहत नाही.
लय बेकार राग आहे बर का माझा. कोण आहे रे तू?
कोण आहे तू?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही?
तुला ओळखायला का मी दोन चार महिने तुला ठेवला होता लॉकडाऊन मध्ये, मला सांभाळायला कोण नव्हतं म्हणून.
कशाला?
हा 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 का तो त्याचा सक्का, सोयरा, माझा नवरा.
का रे बाबा तुला ओळखायला? तू कोण? आमच्या नात्याचा, आमच्या गोत्याचा, आमचा सक्का, आमचा सोयरा, का हिचा नवरा?
मग माझा नवरा मला त्या नवरा करून तुम्ही राहत तशाच.
का आम्हाला नवरे नाहीत का?
हा
प्रत्येकीला नवरा आहे.
पण सहा सहा महिने नवऱ्याचं तोंड बघायला मिळत नाही.
पाहिलं का रे भाऊ, प्रत्येक पुरील नवरा आहे, सहा सहा महिने नवऱ्याचं तोंड पाहत नाहीत.
काय? हा, म्हणजे प्रत्येक मुलीला नवरा आहे, परंतु सहा सहा महिने तोंड पाहत नाही, याचं कारण
हाय, अजिबात नाही. वरच्यावर भागत आहे ना.
काय?
अगं आपलं गाव चांगलं आहे, माणसं कोण सगळी चांगली आहे.
ए बाबा, आमच्या गावातली माणसं लय चांगली आणि आमचं गाव पण लय चांगलं.
मग जाऊन येते.
वेळे काळाला प्रसंगाला सगळेजण धावून येतात.
मग
हा, पण का रे एवढ्या खोलात जाऊन चौकशा करणारा कोण रे तू?
कोण रे तू?
म्हणजे तुम्ही मला ओळखू शकत नाही.
नाही ओळखत नाही.
मला एक सांगा, एवढा थाटमाट करून सिंगार करून कुठे निघालात?
हा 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 मुतायला येतो का?
काय करते काय?
त्याला कळत नाही का डोकर माठ आम्ही कुठं चाललो असतो?
अरे बाबा, मथुरीच्या बाजारला चाललोय रे.
बाजारला चाललोय.
मथुरीच्या बाजारला.
हा, नवऱ्याच्या
कुणाच्या हुकमावरून? म्हणजे तुमच्या नवऱ्याचा तुम्हाला एवढा अभिमान असं?
लग्नाचा आहे ना तो आमचा. मग मग
तुमच्या नवऱ्याचा नवरा मी या ठिकाणी उभा आहे, याचं काय करणार?
बघ बाई आता.
मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणजे आपला नात्याने कोण ग?
हा बघ आता आपल्या सख्या सावत्र साडूच थोरलं पोरग.
तो नाही, डबल नवरा, डबल नवरा.
मग काय म्हणली? डबल नवरा. बाई मी तरी विचार केला, म्हणलं पाट पाट मला डबल बोचा कसा काय लागला?
तो नाही, आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवणारा म्हणतोय तो.
नाही कोण रे तू असं उपड सुभ्या?
उपट जुम्या,
मग तो माझ्या लग्नाचा नवरा का? रे कोण रे तू?
म्हणजे तुम्ही मला ओळखत नाही?
नाही ओळखत नाही.
नाही. मला एक सांगा, या गोकुळात राज्य कोण करतो?
हा, टँगो पंचवाला
का ग?
मला रात्रंदिवस सुधार देतो, मी रात्रभर त्याच्या पैसे अशीच पडून असते ग.
बरी पडते. ए बाबा, ह्या गोकुळचा राजा नंद.
राधानंद नंद दोन काय विचारायला लागला
हा, राजा नंद. सांग त्या नंदाला मुलं, मग त्यांची नावं तर तुला माहितीच आहे.
अरे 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 अरे, कुणाला काय विचारावं हे तरी कळतंय का तुला?
आता? कळतंय का?
तिने लहानचं मोठं केलंय, रात्रंदिवस त्यांना कडे त्यांची नावं हिला माहित नाही.
मोठं केलंय, बोखांडी घेतले आपले ते कडे खांदोरी घेतलेत. मग गोकुळचा राहता नंद, नंदाला मुलं दोन,
सांग त्यांची नावं.
वा
तो राबडरा धाकटा तो श्रीकृष्ण.
वा, किती छान उत्तर दिलं.
मग
आणि मग त्या श्रीकृष्णाची तुम्ही आतुरतेने वाट पाहता दर्शनासाठी, तो तुमच्या समोर उभा आहे, दर्शन घ्या.
बाई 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 बाई, तो कृष्ण आहे काय?
मीच कन्हैया, नंदाचा काना.
कन्हैया नंदाचा काना. मग बाळा, अरे तुम्हाला नाही ओळखलंस?
हा नाही ना?
अरे मी तुझी मम्मी देवकी.
काय
ये दोन गोष्टी आयो.
काय करत काय होतीस
मेला मूर्त कृष्ण आहे म्हणला म्हणून बाई पाचायला गेली.
मग?
छोटा छोटा वडायला लागला.
ए बाबा, आम्ही काय कृष्ण पाहिला नाही.
काय
मी काल कुंजवाना कृष्ण पाहिला, काळ्या सावळ्या रंगात, हरणासारख्या डोळ्याचा, त्याच्या पायी पद्म.
कसा होता का रंगाचा, डोळ्याचा पद्म होते. याच्या पार पद्म नाही येत, सगळे मुताचे वाघाड आहे.
भावी भक्तांनी नारळ फोडल्यात, त्याच्या शिंतोड्या उडाल्यात.
खाली बसून मुता जायना.
ते बाकीचं जाऊ दे, पण काय त्याची ती सप्तसुराची बासरी, सप्तसुराची
मग बासरी एका बोकाची वाजवायचं.
काय?
वाजवायचं.
हा हा, एकच असतं, एकच.
कशाला बासरीची आठवण काढून दिली आता?
का ग?
तुम्ही याची बासरी पाहिली का?
नाही.
तुमच्या नशिबातच नाही,
अगं जेवल्या का नाही?
तुमच्या नशिबातच नाही. मी पाहिली. मी मग बाई, मी काल यमुना पाण्याला चालले होते आणि आबोवर कळमाच्या झाडावर बसला होता.
तू पाहिली कधी ग? हा, बसला होता.
मी खाल्ला याची बासरी पाहिली.
केवढी होती ग?
अगं एवढी एवढी
बासरी काय एवढी एवढी असते काय?
मग
अगं बासरी आऊट हाताच्या असते.
आऊट हाताची असते पण उंचावर बसल्यामुळे छोटी दिसत होती.
हा म्हणजे मी उंच असल्यामुळं खालून तुला ती छोटी दिसली.
काय बाय बासरीला सजवली होती, साईडला दोन गोंडे रेशमाचे, रेशमाचे नव्हते का?
कसं ग?
रेशमाचे होते, रेशमाचे,
साईडला सगळ्या जुरमुळ्या रेशमाच्या.
त्याही रेशमाच्या होत्या.
आणि एकदा का भाऊ बासरी वाजायला लागला, ते दोन गोंडे लुटू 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 आलायच्या.
लुटू लुटू हालत होते.
ए बाबा, अशा रूपाचा गुणाचा आम्ही कृष्ण पाहिलाय. त्या कृष्णात आणि तुझ्यात जमीन आसमानचा फरक आहे. तो कृष्ण काहीतरी वेगळा होता आणि तो कृष्ण काहीतरीच वेगळा आहे. तू कृष्ण आहे ना, मग आम्हाला थोडक्यात पटल अशी थोडीशी माहिती सांग.
हा माहिती सांग मग.
बरोबर आहे तुमचं. म्हणजे तुम्ही जो कृष्ण पाहिला तो सत्ययुगातला होता आणि मी कृष्ण आहे तो कलियुगातला आहे.
हा हो यस हा सांग.
आणि तो कसा आहे थोडक्यातच माझी माहिती सांगतो. सर्व मुलींना हात जोडायला
पुरी हा जोडा, पायातला काढा,
आणि माझा तोंड जोडा.
साईडला घालून ठेवा, सांगा तरी मूड द्या.
जोडलं का?
जोडला जोडला का?
हात जोडले, दोन्ही डोळे झाका.
जोडले. दोन्ही डोळे पण झाका. हा काय गो?
मावशी यानं हात जोडायला लावले, डोळे झाकायला लावले.
हो बघ ना, हा ना,
डोळे झाकायला लावून हा काय करणार आहे ग?
आपल्याला चोखोबार देणार आहे ग. अग त्याने आपलं वावर नांगरलं तर नांगरून घ्या,
तुझं नांगरून घे ना.
माझं पडीक ठेवायचं.
ठेव मग.